आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
भाजपा इचलकरंजी पश्चिम मंडल खजिनदार नरसिंह पारीक यांचा सत्कार. भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडलच्या खजिनदारपदी निवड झाल्याबद्दल नरसिंह पारीक यांचा माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नरसिंह पारीक यांनी राजकारण आणि समाजकारणात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडलच्या खजिनदार पदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. श्री पारीक हे कल्लाप्पाण्णा आवाडे Cooperative Industrial Estate and Integrated Textile Park K A T P या संस्थेचे संचालक आहेत. त्याचबरोबर ऑल इंडिया पारीक महासभा दिल्लीचे राष्ट्रीय प्रवक्ता तसेच इचलकरंजी पारीक समाजाचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. नुकत्याच झालेल्या के ए टी पी संस्थेच्या सभेत श्री पारीक यांचा माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, भाजपा कोअर कमिटी सदस्य प्रकाश दत्तवाडे, महाराष्ट्र राज्य बँक्स फेडरेशनच्या उपाध्यक्षा सौ वैशाली आवाडे, बाळासाहेब कलागते, श्रीरंग खवरे, प्रसाद खोबरे, बाबासो चौगले, सर्जेराव पाटील, महादेव कांबळे, चंद्रकांत इंगवले आदी उपस्थित होते.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.